गुड इव्हनिंग सर्वांना. चला सर्वांना गुड इव्हनिंग, सर्वांना नमस्ते. तर आज पहा आपला पेपर 1 आणि पेपर 2 पण झालेला आहे. तर सर्व विद्यार्थ्यांचं आपण असं म्हणूया की सर्वांचं अभिनंदन, कारण तुम्ही जर पहा प्रिव्हियस इयर कंप्लीट केले असतील, प्रिव्हियस इयरचे जे काही सगळे क्वेश्चन आहेत ते व्यवस्थित चालले असतील तर तुम्हाला आजचा पेपर फार सोपा गेला असेल, पेपर पहिला असेल किंवा पेपर दुसरा असेल. आणि त्याच्यामुळे पण मी वारंवार पण तुम्हाला सांगत होतो की तुम्ही प्रिव्हियस इयर करा, बाकीचे कुठल्याही गोष्टीकडे पण लक्ष देऊ नका. ठीक आहे, त्या गोष्टी झाल्या. आज पेपर या ठिकाणी आपला जायला पहा, पेपर पहिला, पेपर दुसरा, तर पेपर 2ची प्रश्नपत्रिका मला मिळाली लवकर, त्यामुळे मी याची अँसर की पहा काढलेली आहे. पेपर 1 सुद्धा मिळालेला आहे, तर त्याची सुद्धा अँसर की या ठिकाणी आपण देणार आहोत. फक्त त्याला थोडासा वेळ लागू शकतो, म्हणजे कदाचित ते आजच मिळेल. तर या ठिकाणी बघा पेपर 2ची पहिली भाषा या ठिकाणी आता मी इथं अनालिसिस करतो की या ठिकाणी प्रश्न कशा स्वरूपाचे आले होते, कोणत्या प्रश्नाचं कोणतं उत्तर या ठिकाणी आहे. ठीक आहे, हे संभाव्य उत्तरे असणार, लक्षात ठेवा, संभाव्य उत्तर असणार आहेत. त्याच्यामध्ये कदाचित एखादं दुसरं जे उत्तर आहे ते चुकून माझ्याकडून चुकीचं सांगितलं जाऊ शकतं. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी माझ्याकडे जो काय कोड होता, एल कोड होता, तुमच्याकडे जो कोड आहे त्यानुसार तुमचे ऑप्शन पहा खालीवर असतील, एवढाच फरक असणार आहे. पहा भाषा 1ची मी उत्तर या ठिकाणी पहा सांगणार आहे. तुम्ही जी तुमची उत्तरे बघायची आहेत या ठिकाणी तुमचा प्रश्न प्रॉपर वाचायचा आहे, त्याप्रमाणे तुम्ही तुमची उत्तरे पहा चेक करायची आहेत. ठीक आहे, जो उतारा होता बघा मी फक्त थोडक्यात सांगतो, 91 ते 99 क्रमांकाचे प्रश्न यासाठी कंपास पेटी या संदर्भात उतारा होता. ठीक आहे, आता डायरेक्टली मी यावरती तुम्हाला जे उत्तरे आहेत ती पण मी सांगणार आहे. फक्त मला सांगा की आवाज वगैरे पण व्यवस्थित येतोय का, सगळ्या गोष्टी पण व्यवस्थित आहेत का, आणि पेपर तुम्हाला कसा गेला. ठीक आहे, हे फक्त मला एकदा सांगा. आपण पटकन या ठिकाणी सुरुवात करूया. बघा पहिला जो काही प्रश्न होता तर 91 क्रमांकाचा प्रश्न होता, तुमचा कदाचित मागे पुढे असेल, तर हे थोडं लक्षात ठेवा. ऑप्शन पण मागे पुढे तुमचे खालीवर असणार आहेत. ठीक आहे, कारण कोड असेल तर कोणाच्या सान्निध्यात कंपास पेटीचा जीव गुदमरत असे, चुकीचा पर्याय या ठिकाणी शोधायचा आहे. तर यापैकी सॅक, ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 4 सॅक हे याचं उत्तर होतं. प्रश्न पुढचा, निरखणे या शब्दाचा समानार्थी आशय नसलेला पर्याय शोधायला सांगितला बा, निरखणे, यापैकी एक निरपेक्ष, तर हे उत्तर आहे. बाकी पारखणे, निहाळणे आणि बारकाईने पाहणे, तर हे निरखणे याचंच उत्तर म्हणजे समानार्थी आशय आहे. ठीक, त्यानंतर पहा प्रश्न क्रमांक 93, दहावीच्या परीक्षेबाबत राहीने कोणती गोष्ट सांगितली नव्हती, कोणती गोष्ट पहा सांगितली नव्हती, तर ती आपल्याला आपल्याच शाळेत द्यावी लागते ही गोष्ट पहा सांगितली नव्हती. ठीक आहे, बाकी ती परीक्षेसारखीच असते, पूर्ण वर्षाच्या अभ्यासक्रमावर असते, परीक्षक वेगळे असतात हे सांगितलेलं आहे. ठीक आहे, प्रश्न पुढचा, मुग्धाच्या मनातील दडपण या कारणास्तव नाहीसं झालं. मुग्धाच्या मनाचं दडपण कोणत्या कारणास्तव नाहीसे झालं? तर राहीशी चर्चा केल्यामुळे त्यांच्या चर्चेमधून काही गोष्टी उलगडल्या आणि त्यामुळे तिच्या मनावरचं जे काय दडपण आहे ते पण नाहीसं झालं. कंपास पेटीला कोणाबद्दल जास्त काळजी वाटत होती? 95 क्रमांकाचा प्रश्न, कंपास पेटीला मुग्धाच्या आईबद्दल या ठिकाणी जास्त काळजी वाटत होती. ठीक, ऑप्शन क्रमांक 2. प्रश्न पुढचा, एकवचन अनेकवचनी शब्द जोड्यांपैकी चुकीची जोडी या ठिकाणी शोधायला लावली ते पहा. प्रश्न क्रमांक 96, चुकीची जोडी. ठीक आहे, तर चुकीची जोडी होती यापैकी पेन्सिल पेन्सिल्या. ठीक आहे, तर ही या ठिकाणी चुकीची जोडी जी तुमचं उत्तर होतं. प्रश्न क्रमांक 97 की सजवलेल्या कंपास पेटीत नसलेला घटक कोणता? कोणता घटक नव्हता सजवलेल्या कंपास पेटीमध्ये? तर यापैकी कागदाचे तुकडे. ठीक आहे, कागदाचे तुकडे या ठिकाणी हे उत्तर येणार आहे, बरोबर. लक्षात ठेवा, तुम्ही तुमचं उत्तर पहा चेक करू शकता. ठीक आहे, प्रश्न पुढचा आहे प्रश्न क्रमांक 98, 10वी परीक्षा अधोरेखित शब्द ओळखा. 10वी, तर 10वी हे काय आहे? तर या ठिकाणी आपण यावरती सेशन घेतले होते 2, आणि लक्षात ठेवा पेपर 1 असेल पेपर 2 असेल या बाहेरचे जे काही ग्रामरचे आपण टॉपिक घेतले ते एकही प्रश्न तुम्हाला विचारला गेला नव्हता. जर तुम्ही ते टॉपिक केलेले असतील तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर पण 100% बरोबरच आलेलं असेल. सॅकचं कोणाचं काय अडचण आहे का? पहा सॅक आपण बरोबर पहा सांगितलं, पहा सॅक त्याच्यामध्ये घुसमटत नव्हता. ठीक आहे, तर हे उत्तर पहा क्रमवाचक संख्या विशेषण ऑप्शन क्रमांक 4. ठीक आहे, क्रमवाचक विशेषण आहे. प्रश्न पुढचा आहे पहा, पुढीलपैकी विशेषनाम असलेला, विशेषनाम यापैकी सांगितलं होतं तर राही, राही हे विशेषनाम आहे, बरोबर. यामध्ये तुम्हाला काय डाऊट आहे का? प्रश्न क्रमांक 91 ते 99 मध्ये काय डाऊट आहे का? त्या ठिकाणी डाऊट नसावा. ठीक आहे, नंतर पहा ही कविता होती जुळजुळ आहे नदीचे पाणी, तर एकदम छान कविता होती ज्याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारलेले होते. तर यामध्ये 100 क्रमांकाचा जो प्रश्न होता, आता तुमचे प्रश्न लक्षात ठेवा, खालीवर वाटतील हे थोडंसं फक्त समजून घ्या. नदी आपल्या प्रवासात कोणाच्या गरजा भागवते? तर यापैकी डायरेक्ट उत्तर मी तुम्हाला सांगतो. प्रश्न क्रमांक ऑप्शन क्रमांक 2 की गावाच्या या ठिकाणी गरजा भागवते नदी. प्रश्न 101 क्रमांकाचा होता की कवी नदीला वाली असा उल्लेख कोणासाठी करतो? ठीक आहे, कवी नदीचा उल्लेख वाली असा कोणासाठी करतो? तर या ठिकाणी तहानलेल्यांसाठी, म्हणजे पाच इथं उत्तर जे आहे त्या ठिकाणी बघा तृषार्तांना. ठीक आहे, म्हणजे तहानलेल्यांसाठी हा उल्लेख आहे. प्रश्न पुढचा आहे प्रश्न क्रमांक 102, एक मिनिट ऑप्शन बघा थोडेसे, ठीक आहे बघा आता व्यवस्थित तुम्हाला दिसतील. त्यानंतर बघा प्रश्न पुढचा आहे की आपण नदीला अवकळा आणले असे कवीला का वाटते? त्यांना नेमकं काय सुचवायचं आहे? तर दुर्दशा केली हे सुचवायचं आहे, ऑप्शन क्रमांक 2. ठीक आहे, दुर्गम प्रदेशात तिचा प्रवाह नेमका कसा असतो? ठीक आहे, 133 क्रमांकाचा प्रश्न काय पहा, दुर्गम प्रदेशात तिचा तिचा प्रवाह कसा असतो? तर पहा खळाळणारा असतो, ऑप्शन क्रमांक 1. नदी या शब्दाचा पर्यायवाची शब्द शोधा, तर नदीचा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 सरिता. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 3, 104 उत्तर ऑप्शन क्रमांक 3. कवीला कोणत्या गोष्टीचा उलगडा होत नाहीये? कवीला यापैकी कोणत्या गोष्टीचा उलगडा होत नाहीये? या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 येणार आहे की नदीचे पाणी कोठून आले. जर तुम्ही वाचलं तर अवकाळा का आली याचा उलगडा झाला, कोणी गृहीत धरले याचा उलगडा झाला, प्रदूषण कसे झाले याचा उलगडा झाला, परंतु नदीचं पाणी कोठून आलं याचा उलगडा झाला नाही. ठीक आहे, समजलं? तर अशा प्रकारे पहा हे कविता आणि पहा उतार्यावरती पहा प्रश्न होते. आता यापैकी तुमचा स्कोर पहा किती आलेला आहे या ठिकाणी तुम्ही सांगू शकता 15 पैकी तुमचा स्कोर. ठीक आहे, आता पेडागॉजीचा पहा प्रश्न बघा की शाळांनी मिश्र द्वैभाषिकत्वाचे अनुसरण केलं पाहिजे कारण ते बघा द्वैभाषिकत्वाचं अनुसरण काय केलं पाहिजे, तर याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक 2 की मुलाची भाषा आणि संस्कृतीचा या ठिकाणी ते आदर करते. कारण द्विभाषिकतेचं अनुसरण जर केलं तर या ठिकाणी मुलाची भाषा जी असेल किंवा जी संस्कृती असेल त्याचा आदर या ठिकाणी केला जातो. बाकीचे ऑप्शन या ठिकाणी पण निगेटिव्ह आहे. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 2. प्रश्न पुढचा आहे पहा, एक मिनिट थोडंसं मला ऍडजस्ट करावं लागतंय, पण तुम्हाला व्यवस्थित पण दिसले पाहिजे. ठीक आहे, बघा आता याचं उत्तर काय होतं, एकदम सोपा प्रश्न होता बघा, एकदम सोपा. तुम्हाला यातलं पण करेक्ट एक अँसर माहिती होतं, एक करेक्ट तुम्हाला अँसर माहिती होतं, बाकी तुम्हाला माहितीच नव्हतं, तरीही तुम्ही या प्रश्नाचं उत्तर पहा सांगू शकत होता. यापैकी काय आहे बघा, संभाषणात्मक भाषा शिक्षण जे काय असतं संभाषणात्मक म्हणजे कम्युनिकेटिव्ह, ठीक आहे, तर याला आपण याची एक जोडी लावतो की सामाजिक मान्यता असलेली आणि योग्य संदर्भ असलेली भाषा. तर तुम्हाला एवढंच पहा करेक्ट माहिती होतं, तर तुम्ही ऑप्शन क्रमांक 2 या समोर पहा टिक करून, म्हणजे ऑप्शन क्रमांक म्हणजे लक्षात ठेवा 1, 4, 3 आणि 2, तर हा या ठिकाणी योग्य असा पहा क्रम आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, इथं तुमचा ऑप्शन मागे पुढे असू शकतो, तुमचा कोड वेगळा असेल तर. ठीक आहे, बाकी जर तुमचं पहा वेस्टर्न नवी पद्धत ही जर तुम्हाला माहिती असेल तर पहा मूक वाचन होतं. थेट पद्धती जर तुम्ही म्हटला बघा बीची काय येणार आहे पहा, थेट पद्धती म्हटलं तर पहा आगमनात्मक व्याकरण शिक्षण आणि व्याकरण भाषांतर म्हटलं तर या ठिकाणी लेखी साहित्याचा मजकूर. ठीक आहे, अशा प्रकारच्या पहा जोड्या होत्या. प्रश्न पुढचा, ऐकण्याच्या प्रक्रियेत कशाचा समावेश होतो? जे श्रवण आहे त्याच्यामध्ये कशाचा समावेश होतो? बघा तुम्हाला मी वारंवार सांगितलं होतं, जे श्रवण असेल, ठीक आहे, श्रवण आणि वाचन याच्यामध्ये तुम्हाला जे काय समजणं आहे हे या ठिकाणी फार महत्वाचं असतं. आता याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये ऑप्शन 1 मध्ये काय म्हणते, अर्थ काढणे. आपण दोन्ही ओळखणं त्यातून अर्थ काढणं हे करत नाही.
तसंच या ठिकाणी दोन्ही ऐकणं, दोन्हींचा जसा तसा अर्थ लावणं आणि तिसरा ऑप्शन आहे आशयाचा अनुमान लावणं, विषयाच्या पूर्वज्ञानाचा वापर करणं. आता इथं पहा दोन जे ऑप्शन आहेत, दोन म्हणजे दोन्ही ऐकणे, दोन्हींचा जसा तसा अर्थ लावणं. आता जसा तसा अर्थ या ठिकाणी आपण ऐकण्यामध्ये प्रत्येकच लावेल असं नाही. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 ह्याचं उत्तर येईल पहा, आशयाचा अनुमान लावणं. ठीक आहे, जे कंटेंट आहे त्याचा आपण या ठिकाणी अनुमान लावत असतो. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी सगळ्यात जास्त पहा करेक्ट येणार आहे. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 3. प्रश्न पुढचा, भारतातील भाषा या संदर्भात कोणतं विधान योग्य नाही? पहा या ठिकाणी आपल्याला योग्य कोणतं नाही हे विचारलेलं आहे. तर प्रश्न तुमचा कसा होता, निगेटिव्ह होता. तर यापैकी ऑप्शन क्रमांक जो काय 1 आहे पहा, 1 पहा, हिंदी ही भारतीय उपमहाद्वीपाची संपर्क भाषा आहे, तर हे याचं पहा उत्तर येणार आहे. ठीक आहे, तर ऑप्शन क्रमांक 1 हे उत्तर येईल. त्यानंतर प्रश्न पुढचा आहे पहा, पुढीलपैकी कोणते भाषिक कौशल्य ग्रहण कौशल्य म्हणून ओळखले जाते? तर बघा, जर तुम्ही हा ऑप्शन बघितला असेल तर आपण खूप वेळा यावरती पहा रिपिटेशन केलं होतं, परंतु यामध्ये कुठलाही ऑप्शन बरोबर नाही. तर हा प्रश्न या ठिकाणी मराठीसाठी रद्द होईल. ठीक आहे, मराठीसाठी, बाकी हिंदी इंग्लिशमध्ये बरोबर आहे, परंतु मराठीमध्ये या ठिकाणी श्रवण आहे परंतु वाचन या ठिकाणी कोठेच दिलेलं नाही. ठीक आहे, आपल्याला वाचन पाहिजे ना, श्रवण आणि वाचन हे पाहिजे होतं, परंतु इथं वाचन कोठेही दिलेलं नाही. त्यामुळे हा जो प्रश्न आहे या प्रश्नावरती आपल्याला ऑब्जेक्शन घेता येईल, बरोबर, ऑब्जेक्शन घेता येईल. जर समजा त्याच्यामध्ये पहिल्या आन्सर की मध्ये बरोबर उत्तर दिलं कुठलं एक पैकी, तर आपण त्याच्यावरती ऑब्जेक्शन पण घ्यायचं आहे, कारण यामध्ये कुठंच वाचन दिलेलं नाही मराठी भाषेसाठी. त्यामुळे हा ऑप्शन, हा जो प्रश्न आहे तो पहा कॅन्सल होईल. सर्वांना याचे मार्क पहा 1 दिले जातील. प्रश्न पुढचा आहे पहा, बघा प्रश्न क्रमांक 111 आहे. एक भाषा शिक्षिका 5वी इयत्तेच्या वर्गातील मुलांसाठी दैनंदिन उपयोगाच्या वस्तू जसे वर्तमानपत्र, मेनू कार्ड आणि ट्रेनची तिकिटे शिकवण्यासाठी आणते. मुलांना शिकावे यासाठी ती काय करत आहे? ठीक आहे, यासाठी ती काय करत आहे तर शिक्षण अधिक वास्तव आणि उपयोगी व्हावं यासाठी ती अधिकृत सामग्रीचा वापर करते, बरोबर ना. वास्तव रिअल झालं पाहिजे, उपयोगी झालं पाहिजे, यासाठी दैनंदिन वस्तूंचा वापर करत आहे. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 2. प्रश्न पुढचा आहे, आपल्याला तो मिळवावा लागेल पहा. जर समजा त्यांनी तो प्रश्न कॅन्सल नाही केला तर आपल्याला ऑब्जेक्शन घ्यावं लागेल मोठ्या प्रमाणात. भाषा वर्गातील विद्यार्थी शिक्षकांच्या मार्गदर्शनात गटागटातून दिलेल्या विषयावर एक जाहिरात सादर करतात. या पद्धतीने भाषा शिकणं म्हणजे काय? बघा या ठिकाणी काय केलेलं आहे की शिक्षकाच्या मार्गदर्शनात गटागटातून एक विषय दिला, त्याच्यावरती जाहिरात सादर करत असतील तर गट म्हटलेला आहे, म्हणून या ठिकाणी हे सहभागी शिक्षण आहे. ऑप्शन क्रमांक 2 याचं उत्तर येणार आहे पहा, सहभागी शिक्षण. ठीक आहे, प्रश्न पुढचा आहे पहा, पुढीलपैकी कोणती शिक्षण विचारधारा असं मानते की भाषा मग ती मौखिक असो की अमौखिक सवय लावण्याच्या प्रक्रियेतून घडतात. सवय सवयीवरती आपण काय या ठिकाणी सांगितलं होतं, ज्यांनी लाईव्ह सेशन केले असते त्या सर्वांना माहिती आहे पहा. सवय म्हटलं की या ठिकाणी वर्तनवादी येत असते पहा, बिहेवियरिस्ट. ठीक आहे, सवय म्हटलं की वर्तनवादी येते पहा, बिहेवियरिस्ट. तर हा या ठिकाणी ही प्रक्रिया घडलेली आहे. ऑप्शन क्रमांक 3 वर्तनवादी. प्रश्न पुढचा, शिक्षिका विद्यार्थ्यांना रेस्टॉरंटमधील शब्दावलींची ओळख होण्यासाठी एक नियतकार्य देते. या उपक्रमाचं उद्दिष्ट कोणतं असायला पाहिजे? रेस्टॉरंटमधील जे काही शब्द असतील, ठीक आहे, त्या शब्दावलींची ओळख व्हावी, समज व्हावी, म्हणजे थोडक्यात एक शब्द जर असेल तर त्या सगळे शब्द या ठिकाणी दिले जातील ओळख होण्यासाठी. तर हे उद्दिष्ट कोणतं असायला पाहिजे? तर बघा, विद्यार्थ्यांना शाब्दिक म्हणजे लेक्सिकल नमुन्यांची ओळख करून देणे. जे काही पहा शब्द जाळा आपण म्हणतो की जे शाब्दिक असतील तर त्यांची ओळख लेक्सिकल याच्यावरती सुद्धा आपण पहा बऱ्याच वेळेस काय केलं होतं पहा, प्रश्न बघितले होते. तर शब्दवली याच्यामध्ये असते, शब्द संपत्ती असते, मग नमुन्यांची ओळख या ठिकाणी पहा करून दिली जाईल. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 2. प्रश्न पुढचा आहे, भारतातील बहुभाषिकतेचा हेतू शिक्षकांना डॅश समजावे हा आहे. बरोबर, भारतातील बहुभाषिकतेचा हेतू शिक्षकांना डॅश डॅश समजावे हा आहे. तर याचं उत्तर येणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 2 की संभाषण होणे आणि सामाजिक बळकटी असणे. तर हे याचं उत्तर पहा करेक्ट आहे. बाकी बघा, भाषा ओळख संस्कृती हे स्वतंत्र घटक आहेत, कारण स्वतंत्र घटक म्हटलं की हे चुकीचं येतं. अल्पसंख्याक भाषांना प्रभावशाली भाषेत बांधणं म्हणजे या ठिकाणी कुठंतरी बांधलं जात आहे ते चुकीचं आहे. आणि वैविध्यपूर्ण समाजात एक भाषा धोरण नाही तर आपलं अनेक भाषा धोरण आहे किंवा त्रिभाषा धोरण आहे. ठीक आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी उत्तर येणार आहे. हा बरोबर आहे, पण तो आहे डाऊट एक त्या संस्कृत भाषेच्या संदर्भामध्ये, तर तुम्हाला मी परत एकदा सांगतो त्या बाबतीमध्ये. कथेचं स्थान आणि काळ वेळ यांना काय म्हणतात? कथेचं स्थान किंवा काळ किंवा वेळ यांना काय म्हणतात? ज्यावेळेस पहा कथेचं स्थान असेल किंवा काळ किंवा वेळ असेल तर त्यावेळेस लक्षात ठेवा याला पहा नेपथ्य असं म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक 3 सेटिंग किंवा नेपथ्य हे याचं उत्तर अचूक असणार आहे, ऑप्शन क्रमांक 3. प्रश्न पुढचा होता, चाचण्या आणि मूल्यमापनाचा शिक्षक. चाचण्या आणि मूल्यमापनाचा शिक्षक, विद्यार्थी आणि साधन सामग्रीवर जो पडणारा प्रभाव आहे तो प्रभाव म्हणजे काय? बघा याचं उत्तर येतं पहा ऑशबॅक इफेक्ट. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 3 ऑशबॅक इफेक्ट म्हणजे चाचणी आणि जे मूल्यमापन आहे त्याचा शिक्षक, विद्यार्थी आणि साधन सामग्रीवर जो प्रभाव आहे त्याला ऑशबॅक इफेक्ट असं म्हटलं जातं, ऑप्शन क्रमांक 3. ठीक आहे, प्रश्न पुढचा, भाषा वर्गात शिक्षिका विद्यार्थी गटाला सांगते की तुमच्यापैकी एकेकानं क्रेता, घर विकणारा, भवन स्वामी, भाडेकरूची भूमिका करायच्या, इतर मुलांना त्यांचा अभिनय पाहायचा आणि त्यांचे संभाषण ऐकायचं आहे. ठीक आहे, या उपक्रमाला पहा काय म्हणता येईल. बघा काय आहे या ठिकाणी भूमिका वटवल्या जात आहेत, भूमिका केल्या जात आहेत, तर या ठिकाणी रोल प्ले किंवा या ठिकाणी पहा भूमिका अभिनय, तर हा या ठिकाणी उपक्रम चालू आहे. ठीक आहे, भूमिका अभिनय. त्यानंतर प्रश्न पुढचा आता 119 क्रमांकाचा बघा, नवीन प्रश्न आहेत थोडेसे, एक दोन प्रश्न नवीन आहेत, बाकीचे आहेत तसे पहा विचारलेले आहेत. ठीक आहे, स्वर शैली, सूर, भर देणे आणि नाद या भाषाशास्त्रीय कार्यांना काय म्हणतात? बघा, स्वर शैली म्हणजे ना आपण काय होतो, एक स्वर लावतो, स्वराची शैली असते, बरोबर, सूर लावतो, नंतर भर देतो, त्याच्यावरती आपण काय करतो, भर देतो आणि नाद करतो, नाद. तर या भाषाशास्त्रीय कार्यांना काय म्हटलं जातं? तर यांना छंद असं म्हटलं जातं. याला आपण छंदशास्त्र असं म्हणतो, कारण याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं असतं तुम्ही स्वर शैली तुमची कशी आहे, बरोबर, सूर कसा आहे, भर देणं आणि नाद. तर या भाषाशास्त्रीय जे काय कार्य आहेत यांना प्रोसोडी किंवा छंद असं म्हटलं जातं. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 3 प्रोसोडी. हा थोडासा वेगळाच प्रश्न विचारला होता आपण. प्रेग्मॅटिक्स आपल्याला माहिती आहे, पोएट्री माहिती आहे, सोन म्हणजे फोनेटिक्स माहिती. फोनेटिक्स मध्ये काय होतं, फक्त दोन्हीच्या संदर्भात आहे. आणि जे प्रेग्मॅटिक्स असतात की तुम्हाला जे काही अर्थपूर्ण जे काही बोलायचं असेल ते व्यावहारिक पातळीवरती आपण बोलतो व्यावहारिकमध्ये, आणि कवितेमध्ये नाद वगैरे असतात किंवा एक तुमच्यामध्ये रंजकता निर्माण होईल, एक रुची निर्माण होईल यासाठी कविता असते. परंतु स्वरशैली असेल, सूर किंवा भर देणं किंवा नाद या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला छंद शास्त्र याच्यामध्ये बघायला मिळतात. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 3. प्रश्न पुढचा आहे 120 क्रमांकाचा की ऐकण्याचा सराव यासाठीचे नियोजन करताना कोणती बाब महत्वाची नाही. प्रश्न कसा होता पहा, निगेटिव्ह होता, बरोबर. तर या ठिकाणी निगेटिव्ह असेल तर लक्षात ठेवा, आपण जर ऐकण्याचा सराव करायचा असेल तर मग श्रवण कार्य करायचं असेल त्याचे बोलणाऱ्यांची संख्या महत्वाची आहे, किती जण बोलणार आहेत. नंतर दोन्ही मुद्रण थांबवणं, आपल्या ठिकाणी कुठेतरी थांबावं लागेल, पॉज घ्यावा लागेल, स्वल्पविराम घ्यावा लागेल. जर सलग जर बोलत गेलं तर अडचण निर्माण होतील, हे महत्वाचंच आहे. उच्चारणाचा वेग आहे तो म्हणजे एकदम फास्ट जर बोललं तर कळणार नाही पुढच्याला, हे सुद्धा महत्वाचं आहे. परंतु बोलणारा हा पुरुष आहे की स्त्री आहे हे या ठिकाणी या ऐकण्याच्या सरावासाठीच महत्वाचं नाही. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 4 याचं उत्तर होतं. तर अशा पद्धतीने हे आपण प्रश्नांची उत्तरे अचूक मी काढलेली आहेत. आता कदाचित एखाद्या प्रश्नाचं उत्तर इकडं तिकडं होऊ शकतं, परंतु माझ्या अभ्यासाप्रमाणे इथपर्यंत जे काही नॉलेज मला मिळालेलं आहे, मिळवलेलं आहे, तर त्यानुसार अशी प्रश्नांची उत्तरे आहेत. आता 109 क्रमांकाचा जो प्रश्न आहे यामध्ये थोडंसं माझं सुद्धा कन्फ्युजन आहे, कारण संस्कृत ही आधुनिक भारतीय भाषा सुद्धा आहे, तसेच जर आपण बघितलं तर ही एक काय आहे अभिजात भाषा आहे, बरोबर. परंतु अभिजात जर भाषा असेल तर हिला सुद्धा एक संस्कृत भाषा म्हणून दर्जा आहे, कारण अभिजात भाषेला जो काही दर्जा असतो तो त्या भारतीय ज्या काही भाषा असतात त्यांना आधुनिक भारतीय भाषा असायला पाहिजे. म्हणजे काही 22 भाषा आहेत ना, त्या 22 भाषेमधून या ठिकाणी आधुनिक भारतीय भाषा म्हणून संस्कृत आहे. आता हिंदी ही जी काही भारतीय उपमहाद्वीपांची संपर्क भाषा जे म्हटलंय ना, कारण उपमहाद्वीपामध्ये या हिंदी भाषा बोलली जाते, परंतु संपर्क भाषा आहे याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन आहे, त्यामुळे या प्रश्नाबाबतीमध्ये थोडंसं या ठिकाणी 19-20 होऊ शकतं. परंतु जर आपण असं म्हणूया की जास्तीत जास्त योग्य कुठला पर्याय असेल, म्हणजे बरोबर कुठला जर पर्याय असेल तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 हा पर्याय बरोबर असू शकतो. कदाचित या ठिकाणी 4 सुद्धा उत्तर याचं असू शकतं. ठीक आहे, परंतु माझ्या माहितीप्रमाणे जास्तीत जास्त जर ऑप्शन या ठिकाणी आपण काढायचा प्रयत्न केला, कारण आधुनिक भारतीय भाषा म्हटलं की त्याच्यामध्ये तुमची अभिजात भाषा येऊ शकते, तिला दर्जा दिलेला आहे अभिजात भाषेचा, परंतु ती एक संस्कृत भाषा ऑलरेडी आहे. म्हणून आपण या ठिकाणी करेक्ट जे उत्तर असेल माझं उत्तर ऑप्शन क्रमांक 1, दुसऱ्याचं कदाचित 4 असू शकतं, परंतु माझं मी उत्तर सांगतो की ऑप्शन क्रमांक 1. आणि जे 110 प्रश्न आहे हा 100% चुकीचाच आहे. त्याच्यामध्ये श्रवण आणि म्हणजे ऐकणं आणि वाचन, वाचन आपल्याला ग्रहण माहिती, परंतु बोलणं इथंही बघा लिहिणं आलंय, लिहिणं लिहिणं, इथं बोलणं आलंय, इथं लिहिणं आलंय, बरोबर. बोलणं काय आहे उत्पादित आहे, लिहिणं उत्पादित आहे, इथं उत्पादित आहे, इथं उत्पादित आहे, त्यामुळे श्रवण फक्त ऐकणं एकच आलेलं आहे. ठीक आहे, तर हे या ठिकाणी चुकीचा प्रश्न आहे. आता बघूया आपण या ठिकाणी काय होतंय आणि त्याप्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी जर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर ऑब्जेक्शन पण घेता येईल. ठीक आहे, हे सगळे या ठिकाणी प्रश्न झाले. कुठल्या बाबतीमध्ये काय तुम्हाला डाऊट नसेल, एखादा प्रश्नाच्या बाबतीमध्ये पण थोडंसं 19-20 असू शकतं, या ठिकाणी तेवढी माझ्याकडून चूक होऊ शकते, त्यामध्ये काही डाऊट नाही. ठीक आहे, जे काही पुढची पहिली जी काही पहिला जो पेपर आहे त्याची तुम्हाला मी आन्सर की पण सांगेल. एक कदाचित थोडासा उशीर होईल, परंतु लाईव्ह येऊन तुम्हाला मी सांगेल, त्यावेळेस तुम्ही जॉईन करू शकता. व्हिडिओ पण शेअर करा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. ठीक आहे, सकाळपर्यंत तुम्हाला बऱ्यापैकी जे काही आन्सर की आहे ते मी तुम्हाला टाकण्याचा प्रयत्न करेल की उद्या संध्याकाळपर्यंत. मुलांची वाट लावली. हा बघा मंगल गायकवाड मॅडम, मी तुम्हाला कालच मी सांगितलं होतं बघा, सूचना पण दिल्या होत्या की असं होतं, तुम्ही त्यांना त्या गोष्टी सांगायच्या असतात, कारण त्यांनाच काही गोष्टी माहिती नसतात. म्हणजे थोडक्यात एक्सपिरियन्स, काही एक्सपिरियन्स नावाची गोष्टच नसते की त्यांना असं वाटतं फक्त आपला पेपर कुठला मेन पेपरच आहे, मराठीचा क्वेश्चन पेपरच नाही. अशा गोष्टी असतात प्रत्येक ठिकाणी या गोष्टी होतात. त्यामुळं हे तुम्हाला मी त्याच वेळेस कालच सांगितलं होतं की या या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील, कारण या जर गोष्टी केल्या तर तुमचा वेळ वाचेल आणि जो काही आपण म्हणतो मनस्ताप होणं त्या ठिकाणी होणार नाही. ठीक आहे, समजलं सर्वांना? ठीक आहे, आपण पुढची जी काही आन्सर की आहे ती घेतोय थोड्या वेळामध्ये, थोडासा उशीर होईल परंतु तुम्हाला ते आन्सर की मी लाईव्ह इन देईल आणि बाकीच्या मग कदाचित तुम्हाला रेकॉर्डिंग जे आन्सर की आहे ते पण मिळतील. व्हिडिओ फक्त शेअर करा, सर्वात महत्त्वाचं. ऑफिशियल आन्सर की जे ज्यावेळेस येईल त्यावेळेस लक्षात ठेवा, याच्यामधून एक दोन प्रश्न मागे पुढे होऊ शकतात, कदाचित सगळेही ऑप्शन माझे बरोबर असू शकतात. ठीक आहे, परंतु मी असं दावा करत नाही की सगळेच प्रश्न माझे बरोबर असतील. ठीक आहे, ठीक आहे, आपण थांबू या ठिकाणी. पुढच्या सेशनच्या माध्यमातून किंवा पुढच्या आन्सर की घेऊन मी येतोय. ॲप्लिकेशन फॉर्म तिकडे माझं नाव आले नाही तर काही करायचं नाही, काही गरज नाही, तुमचं जे सर्टिफिकेट आहे ते मिळून जाईल तुम्हाला. ठीक आहे, ठीक आहे.